Shiv Sena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने विद्यार्थ्यांना दप्तर वाटप. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वासिंद ग्रामीण विभाग प्रमुख व ग्रामपंचायत सदस्या संध्या जामदार यांच्या वतीने कातबाव चाफ्याचा पाडा येथील पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांना दप्तर वाटप करण्यात आले. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने राज्यभर विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या अनुषंगाने येथील विभाग प्रमुख राजदीप जामदार व ग्रामपंचायत सदस्या संध्या जामदार यांच्या वतीने विद्यार्थ्यांना दप्तर वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी शिवसेना शहापूर तालुका उपसंपर्क प्रमुख कमलाकर जाधव, पोलीस पाटील जयराम पवार, उपसरपंच संजय पवार, शिवसेना विभाग संघटक विश्वास पाटील, ज्येष्ठ कार्यकर्ते नागोशेठ मसने, बाळकृष्ण देसले, शिवसेना शहापूर विधानसभा समन्वयक अविनाश शिंगे, विभाग प्रमुख राजदीप जामदार, सचिव रघुनाथ मसने, बाळू लोभी, ज्ञानेश्वर मसने, सचिन भेरे, त्रिंबक भांगरे, जगन धानके, ग्रामपंचायत सदस्य रुपेश पादीर, जयराम भांगरे, पत्रकार पंडित मसने, संभाजी मसने, सचिन जाधव आदी जण उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी गंगाराम बतके, गुरुनाथ भांगरे, गोपाळ शिंगे, भरत पोपरे, प्रताप डगळे, दत्तू लोभी, गणेश लोभी, छापा मेंगाळ आदींनी परिश्रम हाती घेतले. News reporter Deepak Chande, Mashal news network.